अयो bye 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 bye, हे तर शामराव आहेत. बया बया, हे तर लिंब नारळ आहेत. ह्यांनी तर ग बाई हे तर करण्या धरण्याचं चालू केलंय. जाऊ दे बया, आपल्याला काय करायचंय.
अय पारे, अरे हो,
काय झालं?
मला लय थंडी वाजू राहिली राव. चल बरं चहा ठेव बरं एक कप.
तुम्ही कुठनं आला?
चौकातून आलोय.
अरे देवा, तिथं तुम्हाला नारळ आणि लिंबू दिसला का?
हा, हे काय?
अरे माणसा, हे लिंबू नारळ घरी कशाला घेऊन आला तुम्ही? ते शामरावनी तिथं पुजलं होतं.
अरे पुंजलं मग त्याला काय होतंय?
अहो ते देवाचं आहे नाही, कशासाठी तरी उतारा केलाय त्यांनी.
कुणी श्याम्याने?
हा, अहो मला तर वाटतंय त्यांनी आपल्या घरालाच केलं असेल काहीतरी. अहो नाही का तुम्ही त्या दिवशी भांडणं केली होती पैशावरनं, त्याच्यामुळेच हे केलेलं आहे.
हा, गबत पारे, काही नको बोलू असे. लहानपणी आम्ही होतो ना तेव्हा लय खायचो नारळ.
ते आणा इकडं, तुम्हाला ना त्याच्यामुळेच थंडी ताप सुटलाय. अहो नशीब तुम्ही हे नारळ मला कालवणात घालाय नाही सांगितलं, नाही तर काय झालं असतं. चला लवकर माझ्या बरोबर, ती पहिलं ठेवून यावं लागतंय. चला, म्हणून तुम्हाला थंडी ताप आलाय, लवकर चला.
चल
चला, एकतर काय कुटाने करून आलाय तुम्ही, असलं आणायचं नसतं घरी, तुम्हाला कसं कळत नाही हो.
जीवा
आय रुपये,
नुसतं लहान लेकरागत
वाजू राहिले.
आय रुपये,
हटकलंच बघ ह्या बाईनं.
काय म्हटली?
काय नाही,
कुठं चालली?
कुठं चालली? हाय जरा काम महत्वाचं आहे म्हणून चालले.
काय महत्वाचं काम आहे एवढं? माणूस आवाज ऐकत नाही.
सुगंधाताई, आपल्या गावामध्ये भानामतीचे खेळ सुरू झालेत, जरा जपून राहावा.
अयो, कोण करतोय हे?
कोण म्हणजे ते श्याम भाऊजी.
ह्या शामरावला आता कायच करावं बाई, किती वेळ सांगितलं, यांचा काय नेम नाही.
अहो मी स्वतः डोळ्यांनी बघितलंय, चौकामध्ये लिंबू नारळ, त्याच्यावर हळदी कुंकू आणि पाया पडत होते आणि काय काय मंत्र म्हणत होते.
ए बाई, जाय तू इथून जाय.
हा जपून राहावा, नाही तर काय तर व्हायचं भया.
हा हा जाय.
चला, त्यांना काय बघताय?
काढ काढ काढ. पाय पाय.
पडा पाया पाया.
अयो, अरे हे परत कसं काय आलं? देवा, अरे काय भानगड ही. बाबू लईच पॉवरफुल दिसतोय हे. शामराव, तुमची कोणतरी चांगली मारलेली दिसती. हे परत देवा, आईला हळदी कुंकू घ्यावं लागेल परत.
हे देवा, अयो काय चाललंय शामरावचं? काय करावं या शामरावला, मर्दा मेल्याचं माझ्या दारामध्ये. अयो माझ्याच दारामध्ये हे शामराव. रुपे, अगं रुपे हे बघ, ही काय करून ठेवलं ग माझ्या दारामध्ये.
अगो बया बया, ऐ हात नका लावू त्याला. बया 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 बया, ह्या श्याम भाऊजीनं तर ग कमालच केली. आधी आमचं घर, मग आता सुगंधाताई तुमचं घर, ह्या गावाला अख्ख्यात बघा ते करणार.
श्याम्या आहे ना अख्खं गाव सोडणार नाही भो. त्याला काय अक्कल कधी यायची भो त्या श्याम्याला? असे उतारे पातारे करून कुठं काय होत असते वय?
आता
अहो पण तुम्ही त्यांच्यासोबत राहता, तुम्हाला सांगता येत नाही का त्यांना या असलं काही करत नको जात जाऊ. आणि ते मी माझंच दार दिसलं का आता करायला? तुमचं झालं मी आता मला नाही वाटत गावातलं कुत्रा कुत्रा सोडीन म्हणून तो
तो पहिली नापास आहे ना, त्याच्यामुळे हे अशा कुटाने करतोय.
आता हे माणूस ना अख्ख्या गावाला सोडणार नाही हो.
हात धुवून माग लागणार आहे.
आता त्या चौकात टाकलं होतं, आता इकडं टाकलंय बुवा. हाय ना.
अहो काय हसत आहे? अहो तो कुठं?
ओ
अहो, ते उचललं कोण? खाली ठेव, खाली ठेव.
अहो नका हो घेऊ, आधीच तुम्हाला थंडी ताप आलाय.
ए काय नाही होत, चल.
अहो जालू भाऊजी, अहो ते खाली ठेवा, चांगलं नसतं ते.
अहो तुम्हाला काय झालं तर मी काय करू? ठेवा खाली, पिढा जाऊ द्या ती आपल्या मागे येईल.
अहो मी तुला होईल हो ती चांगलं नाही तर नाही पाणी.
अहो काय बोलताय तुम्ही विद्वान विधवा?
ए
अगं हे हातात घेतलं ना तुला माहिती आहे कशाचं असन काय असन.
ए काय नाही होत, मकर काय असे येडेवाणी करतात. चला
अहो सुगंधताई सांगा की,
बाई, जालू भाऊजी,
चल.
अहो ह्यांना काय झालं तर काय करू मी?
हो जालू भाऊजी, अहो कुठे घेऊन चालले तुम्ही ते?
कुठं घेऊन चाललोय म्हणजे चाललोय घरी घेऊन.
घरी नेऊन काय करणार?
काय करणार म्हणजे? अरे आपण तिघं मिळून मस्त पार्टी करू.
याची
मग ह्याची पार्टी नाही होणार काय? येडे का काय? हिला लय भारी पराठी येते. ही पराठी बने मस्तीपैकी आणि चटणी बनवू आपण नारळाची.
ती चटणी आणि ती पराठे ती तुम्हीच का आम्हाला नाही खायचं असलं काही.
हा
कुठे बी घेऊन चालले ते तुम्ही घरी जाऊन पार्टी करू. मला नाही यायचं, मी चालले घरी.
अय अरे सुगंधा, एक डोक्यावर बिक्या पडली का काय? एवढं काय टेन्शन घेऊ नको, एवढा बी जाल्या काही येडा नाही. जाल्या बघ काय करतोय, तुम्ही फक्त बघत राहा. चला.
बाई, नवरा काय.
काय माणूस डोक्यावर पडल्यावर करायला लागलाय काय.
आईला गिराय का नाही, कटाळा आलाय बच्चा आईला. बाबू अरे हे काय आहे? अरे देवा, अरे काय भानगड काय ही? हा? अवघडच झाला आता. तुम्ही हाय तरी कोण? अशी फिरून फिरून कमी येत आहे, काय पाहिजे तरी काय? आता अवघड झालं, काय करू मी? कुठून आवता झाली रे बाबा. मी ना तुम्हाला दंडवत घालतो मी, पण निघून जा, निघून जा, निघून जा रे.
कसं शामराव लयच किडे पण तुमच्यामध्ये, याचं वाटोळ कर, त्याचं कर करणी कर, कवटाळ कर, दुसरं काही काम नाही का हो तुम्हाला?
आख्या गावाचं वाटलं करायला निघाला, काही कळत नाही श्याम्या तुला, डोळे बघत टाटार टारावर करून बघत आहे.
लोकांच्या वाटुळ करता, लोकांच्या वाईट नजरा ठेवता, एक दिवशी तुमचंच वाटुळ होईल.
हा
ए काय काय बोलाता तुम्ही?
काही काय बोलता म्हणजे? हा हे काय?
हा माझ्या दारात तुम्ही लिंबू नारळ ती तिथं देव देव ऋषी केला आणि परत इकडं आला तुम्ही.
मग माझ्या दारामध्ये आणून ठेवलं, बरं झालं आपण घेऊन आलो.
हा आपण
अहो अख्ख्या गावामध्ये चालवलं तुम्ही, हे काय आहे? एक काम करते, चला बरं आपण पोलिसांमध्ये जाऊया कंप्लेंट
हा
हा कम्प्लीटच करायला पाहिजे.
करायला, तसं हे सुधारायचंच नाही.
हे पोलिसाला काय जात तुम्ही?
मग
मग
मग तुमचं काय केलंय मी?
तुमचं माझ्या दारामध्ये कोण आणून ठेवलंय?
तुमचं काय केलंय म्हणजे
आणि आमच्या पण दारात कस काय तुम्ही आणून ठेवला लिंबू नारळ? हा
तुमच्या दारात न ठेवलं मी, ते मला एकाने सांगितलं होतं, ते
मग काय
काय
माझ्यासाठी होतं ते.
तुमच्यासाठी होतं आमच्या दाराने आणून ठेवलं का?
अहो नाही, चौकात ठेवलं होतं मी, पण ते लय पॉवरफुल, परत फिरून माझ्या इथं आलं ते.
पॉवरफुल नाही, मी ह्यांनी आणून ठेवलं होतं ते.
हा पाहिल्यांदी
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही जाणून ठेवलं.
हा
मग
आणि आज
आता आम्ही तिघांनी आणून ठेवलं.
हा
हा
काय माणसं आहे राव तुम्ही, असं कुठं करतात का राव?
नाही नाही कसं करते तो केलेलं सोबत.
करतात का म्हणजे? हे कोणी सांगितलं तुम्हाला यास ना काय होत असतं हे केल्याने?
अहो तुम्ही शिकलेलं आहे की असलं काय करता?
अहो
हा
त्याच्यात काय आहे, श्रद्धा आहे माझी. मी मला एक जण म्हणला दुकानाची भरभराट व्हायसाठी आहे ना असं नारळ लिंबू हळद कुंकू लावून पाया पड चारी दिशाला, आणि मग तुझ्या दुकानाची आहे ना चारी दिशेने गिऱ्हाईक येईन, भरभराट होईन म्हणून.
येड का काय श्याम्या.
सांगणाऱ्याचं मुस्काड फोडायचं ना. शामराव यांनी काही होत नसतं हे नारळ लिंबू हळदी कुंकू ठेवल्याने. तुम्हाला सांगू का, व्यवस्थित तुम्ही दुकानावर सकाळी 7 वाजता दुकान उघडा, संध्याकाळी 9-10 वाजता बंद करा, दुपारी 2 तास आराम करा, दिवसभर दुकानात बसा ना, भरभरून त्याच्यामध्ये माल भरा, तेव्हा गिऱ्हाईक येते. असं लोकांनी सांगितलं हे ठेवायचं आणि दुकान बंद ठेवायचे, त्याने हे होत असतं का?
होय.
आणि तुम्हाला सांगू का, तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवावा लागतो.
काय ना.
शांतता तर मनात असले ना, गिराईक आपल्या दारामध्ये दुकानामध्ये असतं, एवढं लक्षात ठेवायचं. काही गरज नाही असलं काही करायचं.
बसकून बोलायचं नाही कोणाला.
हा, प्रेमाने बोलत जा गिऱ्हाईक संग.
हा
4 तास झोपतो दुपारी इकडं ना तिकडं.
हा, आणि तुम्ही बी काम धंदे करा तेव्हा ते बी काम करतील. दोघं सोबत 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 येणार त्या. जाऊ चल शामराव चल, जा तोंड घेऊन कुठं कुठं.
त्याला अक्कल नाही का आपला धंदा आहे? माया कुठं धंदा आहे? माया तीच धंदा आहे आपला. उठायचं कटाळा आला लावून घ्यायचं.
अहो तुम्ही सांगायचं शामराव तू दुकानावर बस, मी काम बघतो, तुम्ही यांना सांगायचं. असलं काही करून काही होत नसतं.
हे मित्र काय कामाचा नाही, मलाच कामाला लावी तू कुठे बी.
अहो पण तुम्ही हे केलंय चांगलं होतं का?
अहो तुमच्यापेक्षा आम्ही अडाणी बरी ना, कष्टावर आम्ही लक्ष ठेवतो, असलं नाही काय करत आम्ही.
जाऊ दे चल, परत हे असलं काही करू नका, उचला दे तिथून.
होय.
ए उठला का?